नमस्कार. तर बघा, आजची आपली ही दुसरी रेसिपी आहे. तर मी इथे अगदी पांढरे शुभ्र असे तुम्हाला वेपर्स करून दाखवणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप मी बटाटा कसा निवडायचा, तो कशा प्रकारे आपला पूर्ण अखंड वेपर्स यावा यासाठी काही टिप्स दिलेल्या आहे आणि पांढरा शुभ्र वेपर्स यावा यासाठी देखील मी तुम्हाला टिप्स दिलेल्या आहे. तर असं पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला वेपर्स कसे करायचे आहे, कशा प्रकारे ते व्यवस्थित आणि वर्षभरासाठी आपल्याला टिकवून ठेवायचे आहे, तर त्यासाठी खूप महत्त्वाच्या काही टिप्स दिलेल्या आहे. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला इथे तर बघा अशा पद्धतीने हे खूप सुंदर असे पांढरे शुभ्र वेपर्स तयार होतात. तुम्ही जर मी सांगितलेलं इथं प्रमाण वापरलं आणि अशा पद्धतीने जर केलं तर बघा अशा पद्धतीने पांढरे शुभ्र इथे वेपर्स तयार होतात. तर चला मग वेपर्सला आपण सुरुवात करूया, कशा प्रकारे करायचे आहेत ते. तर बघा इथे मी 3 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि आता बटाटे निवडताना ही खूप महत्त्वाची इथे टीप आहे. तर बटाटे कसे निवडायचे बघा. आता जेव्हा तुम्हाला मोठे मोठे वेपर्स हवे आहेत तेव्हा तुम्ही असे हे जे लांबट बटाटे असतात ना, तर हे निवडायचे. तुम्हाला जर मोठे आणि लांब म्हणजे असं पापडसारखे जर वेपर्स हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने हे बटाटे निवडू शकता. आता इथे मी 3 किलो बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर बघा आता मी इथे वरचं साल काढून घेते. अशा पद्धतीने आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. पूर्णपणे सगळ्या बटाट्यांचं वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर बघा असे पूर्ण वरचं साल जे आहे ना ते काढून घेतलं आणि इकडे दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे आपण हे जे वरचं साल काढून घेतलेलं आहे ना ते बटाटे ठेवायचे, म्हणजे ते काळे पडणार नाही. ठीक आहे, अशाच पद्धतीने सर्व बटाटे जे आहे त्याचं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि इथे पाण्यामध्ये डीप करून ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला याचे वेपर्स करून घ्यायचे आहेत. तर हे बघा आता इथे बटाटे हे बघा आता आपल्याला जेव्हा मोठे मोठे वेपर्स हवे आहेत ना तेव्हा असा आडवा पकडायचा बटाटा. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघा अशा पद्धतीने. आणि हे बघा आता बटाटा आपण जेव्हा पुढे सरकतो अशा पद्धतीने परत वापस यायचं नाही, ठीक आहे. तसं जर केलं तर मग बटाट्याचे जे वेपर्स आहे ना त्याचे तुकडे पडतात. फक्त एकाच वेळी असं फिरवायचं, परत वापस नाही आणायचं. हे बघा अशा पद्धतीने. नंतर बटाटा थोडासा उचलून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने खालचा बटाटा, खालचं वेपर्स दाखवते मी तुम्हाला. हे बघा खूप सुंदर, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असं मीडियम याच्यामध्ये आपले वेपर्स तयार होत आहेत. तर अशाच पद्धतीने सगळे वेपर्स आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे झाले लांबट. आता आपल्याला जर गोल वेपर्स बनवायचे असतील तर गोल वेपर्स बनवण्यासाठी बघा बटाटा आडवा न पकडता, बघा असा आडवा न पकडता असा उभा पकडायचा, ठीक आहे. तुम्हाला जर गोल वेपर्स हवे असतील तर. आणि बटाटा बाजारातून निवडताना कडक पद्धतीचा निवडायचा आहे, मऊ पडलेला आपल्याला अजिबात बटाटा आणायचा नाही. तर बघा मी तुम्हाला खालचं दाखवते. हे बघा असे सुंदर असे गोल वेपर्स आपले तयार झालेले आहेत. तर बघा इथे लांबटही बनवायचं असेल तर अशा पद्धतीने लांबट बनवू शकता आणि गोल जर बनवायचे असतील तर अशी तुम्ही गोल बनवू शकता. आणि बटाटा आणताना बाजारातून बघा याची जी साईज आहे ना ही मोठीच आणायची. अशा पद्धतीने जर मोठी साईज आणली तर वेपर्स मोठे मोठे पडतात आणि जर छोटे छोटे आणले तर ते वेपर्स खूप छोटे छोटे होतात. तर अशा पद्धतीने मोठे बटाटे आणायचे, कडक स्वरूपाचे आणायचे. आणि मी तुम्हाला आता इथे गोल कसे बनवायचे ते पण दाखवले आणि लांबट कसा बनवायचा तेही इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व वेपर्स मी बनवून घेणार आहे, ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा इथे मी सगळे बटाटे अशा पद्धतीने हे बघा सगळे वेपर्स बनवून घेतलेले आहेत आणि पूर्ण मी लांब वेपर्स बनवून घेतलेले आहेत. बघू शकता खूप सुंदर असे हे वेपर्स तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला काय करायचं आहे, 2-3 पाण्याने हे स्वच्छ धुवून काढायचे आहेत. बघा जोपर्यंत असं एकदम नितळ पाणी याच्यातून निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर बघा असं मी इथे 2 ते 3 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत वेपर्स आणि बघा असं नितळ पाणी याच्यात येत आहे. तर आता हे आपल्याला अजून दुसऱ्या एका भांड्यामध्ये हे वेपर, इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे सगळे वेपर्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने या भांड्यामध्ये सगळे वेपर्स आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत. तर बघा सगळे वेपर्स स्वच्छ धुवून मी या एका पातेल्यामध्ये सगळे वेपर्स भरून घेतलेले आहे. आता हे वेपर्स बुडेपर्यंत आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे हे काळे पडणार नाही, ठीक आहे. आणि बघा खूप सुंदर असे वेपर्स तयार झालेले आहे. 3 किलो बटाट्यापासनं एवढे वेपर्स तयार झालेले आहे. आता बघू सुकल्यावरती हे किती तयार होतात. आता यामध्ये आपल्याला तुरटी फिरवायची आहे, म्हणजे आपले जे वेपर्स आहे ना ते अजून पांढरे शुभ्र तयार होतात, ठीक आहे. तर आपण तुरटी फिरवून घेऊया याच्यामध्ये. आणि तर हे बघा असा तुरटीचा खडा याच्यामध्ये पूर्ण याच्या पाण्यामध्ये फिरवून असाच रात्रभर हा आपल्याला या पाण्यामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे आपले जे वेपर्स आहे ना ते व्यवस्थित असे पांढरे शुभ्र तयार होतील. ठीक आहे, आता आपण हे झाकून ठेवूया. तर आता हे झाकून असंच आपण हे रात्रभर ठेवणार आहोत. आता आपण याला सकाळी याची पुढची प्रोसेस बघणार आहोत. तर रात्रभर मी असेच पाण्यामध्ये ठेवले होते आणि बघा रात्रभर पाण्यामध्ये राहिल्यामुळे हे बघा असं कडकपणा याच्यामध्ये आलेला आहे. तर आणि या परातीमध्ये काढून घेणार आहे आणि 2 बॅचमध्ये मी हे करून घेणार आहे वेपर्स. आता हे वेपर्स जे आहेत ना हे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता बघा या पातेल्यामध्ये मी अर्ध पातेलं पाणी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अर्धच आहे हे. आणि हे आता गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. आता बघा पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला, तोपर्यंत याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता या पाण्यामध्ये आपल्याला हे बघा 3 चमचे हे आपले जे पोहे खाण्याचं चमचा आहे ना, तर 3 चमचे मीठ घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे 1 चमचा, असं मी या चमच्याने 3 चमचे मोजून घेतलेला आहे. आता थोडंसं मीठ असं ढवळून घेऊया आणि हे जे आपण वेपर्स धुवून घेतलेले आहेत हे याच्यामध्ये घालून घेऊयात. बघा आता याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढेच घालायचे आहे, दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये हे वेपर्स घालून घेतले आहेत. आता याला आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटासाठी अजून शिजून द्यायचे आहेत. पातेल्यामध्ये बरेचसे फुगलेले होते. आता बघा जसे जसे हे गरम पाण्यात हे झाले, नरम झालेत, तसे हे कमी कमी होत गेले. ठीक आहे, आता हे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, म्हणजे मिठाचं पाणी जे आहे आपण अगोदर तर हलवून घेतलंच होतं, तर थोडंसं अगदी थोडंसं हलवायचं, जास्त हलवायचं नाही, नाहीतर तुकडे पडतील. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला अगदी फुल गॅसवरतीच आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा आता आपण एक वेळेस चेक करून घेऊयात.
आता हलवायची गरज नाही आहे, फक्त आपल्याला चेक करायचं आहे. हलवायला गेलो की आपल्या याचे तुकडे पडतील. जेव्हा आपले हे वेपर्स 50% शिजतील ना तेव्हा आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता हे 50% शिजलं हे केव्हा ओळखायचं, कसं ओळखायचं, ठीक आहे. तर बघा आता हा वेपर्स घेतलाय आपण आणि यामध्ये जेव्हा अगदी इझिली असं आपलं नख त्यामध्ये जाईल की समजायचं 50% आपला वेपर्स शिजलेला आहे. आता जो कच्चा वेपर्स आहे ना तर त्यामध्ये बघा अगदी इझिली असा आपला नख जो आहे ना तो जात नाही. हे बघा अशा प्रकारे अगदी इझिली जात नाही, तसं हे आहे. ठीक आहे, वेपर्स काढून घेऊयात आणि दुसरी बॅच परत याच पातेल्यामध्ये टाकून घेणार आहे. ठीक आहे, तर आता या भांड्यामध्ये मी हे सगळे वेपर्स अशा प्रकारे पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण पाणी निथळत हे आपल्याला काढून घ्यायचे. ओके, आता याच्यातले सगळे मी काढून घेतले वेपर्स. आता जे आपले कच्चे वेपर्स आहे ना ते याच्यामध्ये परत घालून घ्यायचे. तर ते पण मी झाराच्या साहाय्यानेच याच्यामध्ये टाकत आहे, हाताने वेळ लागतो त्यामुळे. आता बघा दुसऱ्या बॅचमध्ये एवढेच वेपर्स आहेत, थोडे कमी आहेत. आणि आता ही पण आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित शिजतील. तोपर्यंत आपल्याला हे वेपर्स जे आहे आपण काढून घेतलेले अगोदर हे आपल्याला वाळत घालायचे आहेत. आता बघा इथे काय आहे, पहिली बॅच जी बनवली आपण, ठीक आहे, तर तिला मला एकूण 7 मिनिटे शिजण्यासाठी लागलेले आहेत. जे वेपर्स आपण टाकले होते फुल फ्लेमवरती मला 7 ते 8 मिनिट लागलेले आहेत. आता ही बॅच थोडी कमी आहे, ठीक आहे, याच्यातले जे वेपर्स आहे ना हे कमी आहे, तर याला कदाचित 5 मिनिटात हे होऊन जातील, कारण पहिलं जे पाणी आहे ते उकळलेलं होतं आणि हे वेपर्सही कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हे 5 मिनिटात होतील. आता तुम्ही किती प्रमाणात वेपर्स करत आहात ते पण लक्षात घ्यायचं. तुम्ही जर कमी प्रमाणात वेपर्स करत असाल तर तुम्हाला कमी वेळ लागू शकतो किंवा जास्त प्रमाणात असेल तर यापेक्षा जास्तही वेळ तुम्हाला लागू शकतो. आहे ना, तर इथे मी परत मीठ टाकलेलं नाही, कारण पहिलं जे पाणी होतं आपल्या याच्यामध्ये तर त्यामध्ये मीठ घातलेलं होतं आणि मीठ जे आहे ते सेंधा नमक वापरलेलं आहे. तुम्ही इथे खडे मीठ पण वापरू शकता किंवा साधं मीठही वापरू शकता. हे मी 3 किलोसाठी 3 चमचे हे वापरलेलं आहे. दुसऱ्या बॅचमध्ये मीठ टाकलेलं नाही, पहिलंच जे पाणी होतं ते तसंच ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी साडीचा कपडा टाकून घेतलाय. बघा आता टेरेसवरती ना खाली जुनं बेडशीट आथरलेलं आहे. हे बघा जुनं बेडशीट आथरलं आहे आणि त्यावरती साडी टाकलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला हे वेपर्स जे आपण बनवले आहेत ना तर ते आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहे. आता थोडेसे गरम आहे, परंतु गरम असतानाच टाकायचे आहे, नंतर मग ते काय होतं ना एकमेकांना चिटकतात आणि आपल्याला व्यवस्थित टाकता येत नाही. हे बघा अशा पद्धतीने.
आता वेपर्स आपण बघा प्लॅस्टिकवरती पण टाकू शकतो, परंतु प्लॅस्टिक जे आहे ना ते आपल्या शरीरासाठी घातक आहे. त्यामुळे साडीवरती आता तसं काहीच नाही बघा, प्लॅस्टिकवरती निघतं, साडीवरती निघत नाही, किंवा तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता वेपर्स टाकण्यासाठी, कशावरतीही अगदी सहज हे वेपर्स निघतात. पॉलिथिन फक्त आपण कशासाठी वापरायचं, ज्यावरती आपलं समजा असं साडीवरती वगैरे आपल्याला दुसऱ्या कपड्यावरती जे वाळवण बनवता येत नाही किंवा चिटकतं खाली, तर अशा त्यावेळेस तुम्ही पॉलिथिन वापरू शकता. परंतु इतर वेळी तुम्ही अशा प्रकारे हे साडीचा कपडाच वापरायचा आहे. तर मी तरी साडीचाच कपडा वापरते, फक्त जे पळी पापड्या वगैरे आहेत ना त्यासाठी पॉलिथिन वापरते. तर बघा अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वेपर्स उन्हामध्ये वाळवायचे आहे. खूप ऊन पडलेलं आहे कडक. सकाळचे आता जवळजवळ 10 वाजत आलेले आहेत आणि छान ऊन पडलेलं आहे, बघू शकता. आता हे सगळे मी टाकून घेते. तर हे बघा अशा पद्धतीने आपले हे वेपर्स सगळे मी इथे टाकून घेतलेले आहे, बघू शकता. आणि हे बघा आता तुम्हाला इथे दाखवते मी, आपण जे पहिले वेपर्स टाकले होते ना, तर हे बघा अशा पद्धतीने हे बघा बरेचसे सुकलेले आहेत. तर आता हे आपण सुकून देऊयात आणि एक सायंकाळी 4 ते 5 वाजता आपण हे वेपर्स काढून घेणार आहोत. तर हे बघा सुकल्यावरती आपले हे वेपर्स अशा पद्धतीने झालेले आहेत. आणि हे बघा आता हे पूर्णपणे सुकलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण हे सगळे भरून घेऊयात, अशा पद्धतीने सगळे हे जमा करून भरून घेऊयात. बघा अगदी हे बघा मी फक्त असं हाताने हे करते, हे सगळे आपले वेपर्स निघताय. तर बघा इथे अजिबात पॉलिथिनची गरज नाही आहे वेपर्स टाकण्यासाठी. तर बघा साडीवरचे पण किती छान पद्धतीने वेपर्स निघतायत. आता मी हे सगळे भरून घेते. तर हे बघा एवढ्या आपल्या ह्या 2 टोकऱ्या वेपर्सने भरल्या आहेत. आता आपण हे तळून बघूयात.
मी आता हा वेपर्स तुम्हाला तळून दाखवणार आहे. बघा याची साईज आत्ता बघा आणि तळल्यावरती बघा. तर हे बघा याच्यामध्ये टाकली आणि हे बघा अजिबात लाल न होता आपला वेपर्स तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असा पांढरा शुभ्र आपला वेपर्स तयार झालेला आहे. तर हे बघा असे 2-3 टाकून घेतले मी याच्यामध्ये आणि थोडंसं तेल जरा गरम झालेलं आहे त्यामुळे थोडे पटकन काढले. हे बघा पटकन काढल्यानंतर बघा किती सुंदर असा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे आपला वेपर्स. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला तळून दाखवते. तर हे बघा इथे अशा पद्धतीने मी सगळे वेपर्स तयार करून घेतलेत, तळून घेतलेत आणि बघू शकता किती सुंदर असे पांढरे शुभ्र हे आपले वेपर्स तयार झालेले आहे. बघू शकता खूप सुंदर असे झालेले आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि सेम मी जशा पद्धतीने सांगितलेलं आहे इथे बटाटे कुठल्या म्हणजे किती प्रमाणात घ्यायचे,
कुठल्या साईजमध्ये घ्यायचे आणि ते कशा प्रकारे वेपर्स पाडायचे, त्याचबरोबर इथे मी मिठाचं प्रमाण सांगितलंय. आता बघा, मी इथे सेंधा नमक वापरलंय. तुम्ही साधं जर मीठ वापरलं तर मी 3 चमचे घेतले 3 किलोसाठी, तुम्ही एखादा चमचा जास्त घ्यायचा आहे कारण त्याला खारटपणा कमी प्रमाणात असतो आणि सेंधा नमकला थोडासा खारटपणा जास्त असतो. त्याचबरोबर तुम्ही जर खडे मीठ वापरलं तर खडे मिठालाही खारटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे तोही 3च चमचे इथे तुम्ही वापरायचा आहे. आता त्यानंतर बघा, हे कुठपर्यंत शिजवायचे, किती प्रमाणात शिजवायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि त्यानंतर आपले हे वेपर्स अशा पद्धतीने तयार झालेले आहे. तर ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडलीच तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या असंच एका वाळवणाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.